हॅलो शेतकरी भावांनो, कशा आहात तुम्ही? तब्येतीची काळजी घ्या. ऊन लय तप्पू राहिलं. वावरातले कामही करा लागतात, पण कामही जपातून करा. आमचं चालू आहे निंदन. पराठी जराशी आमची पिवळी पिवळी पडली म्हणून बंधू मारतात फवारे. सगळी पलटण आमची सोबतच आहे आज. टीवर कोकडा आल्यासारखं वाटू राहिलं म्हणून बंधू मारू राहिले फवारा. आणि आम्ही तिघं जण निंदतो, दादा, मी, रुपा.
कुठून आणणं हे तसं
त्यातून नेतो ना.
हे मागं राहतात ना हे.
हे एवढंच राहते ना दुंडकं,
आणि मग तटून चालत आले तर मग तटून ते तसं घेऊन येणार मग दोन दोन तासात ना ते.
त्यातून आणतो, त्यात काय. दादा झाले चालू निंद्याले. आपण इकडून निंदलं की रुपा तिकडून निंदते, आपण इक तिकडून निंदलं की रुपा इकडून निंदते. रुपाले आमच्यासोबत काही जमत नाही निंद्याले. अळान हो का?
हा,
गडी सांगायला लागत होता एखादा.
अळान नाही जास्त.
हो का?
कुठं कोणता अळान आहे काहीच नाही.
मस्त शेंगा भरला पण तुमच्या.
भरून राहिले बा आता.
नाही, त्या दिवशी आम्ही असं गेलो ना चारा आणायले बकरेले, मस्त भरलं तुमच्या शेंगा सोयाबीन.
हा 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 हो का?
हम्म
नाही, असं पुरे नाही भरले अजून, आता भरून राहिले, अर्धे अर्धे भरले आता समजा काही काही ठिकाणी.
हो ना, पण काही काही लोकांचे तेवढेही नाही भरेल ना शेंगा.
<coughs> इकडे आता फुलोर लागला बा, फुलोर. हे बा, आता हा फुलोर कधी येईल?
हो हो येतेस.
<laughs> आता त्या फुलाची वाट पाहतो तर हे शेंग फुटते.
हे पहा आमचे मामा, हे शेतकरी अडाण काढू राहिले सोयाबीनातलं.
हा हो.
सोंग्याले सोंग्याच्या पहिले अडाण काढून घेतात, म्हणजे मग टेन्शन नाही.
हे बाय, रान काढणं चालू आहे.
<laughs> पराठीचे पानं हुरायले असे पिवळे पिवळे, म्हणून बंधू फवारा मारू राहिले. आणि माशीही आली त्याच्यावर, पांढरे पाखरं आले. पांढरे पाखरं हाईतलंय म्हणून फवारा मारणं चालू आहे. चला मग आता मी पण निंदतो, आता घेतो निंदून. मामाला मामा तर बघितलेच तुम्ही, मामानं सकाळी सकाळी गोड तोंड केलं. मामानं घेतलं वावर, मामानं आणले होते पेढे. मग आमच्या शेजारीच आहे ते वावर, मामानं घेतलं ते. मामा आता इकडूनही शेजारी झाले आणि इकडूनही शेजारी झाले, दोन्ही इकडून. ऊन जरा जास्तच तपू राहिला आज. शेतकरी भावानो, तब्येतीची काळजी घ्या, स्वस्थ राहा, तंदुरुस्त राहा. हा, आमच्या व्हिडिओला जरासं लाईक करत जावा. काय माहीत, मला नाही माहीत. चला ना आता झाडाखाली किती ऊन तपू राहिलं पहा बरं झाडाखाली.
हम्म.
चला आता मग निंदू. लय जीव घाबरू राहिला या पराठी.
किती वाजले?
आता पावणे दोन. ते काय निंता जाते ना ते ताशाना.
जाऊन जाऊन नाही,
हा
जाऊन नाही.
ते पराठीच्या वर काही जात नाही, राहू द्या, काही निंदू नका. चला जा झाडाखाली, लय ऊन तपू राहिला. मी चालली इकडली पराठी पाहायले. हे चार एकर पराठी निंदले आम्ही इथून तर तिथलं. ह्या इकडल्या दोन एकराले अजून काही हातच नाही. त्याच्यावर मारलं होतं राऊंडअप, राऊंडअप मारलं होतं, पण ते पराठी मस्त हिरवीगार झाली आता. तुम्ही पाहिलाच ब्लॉग, पराठी कशी झाली होती राऊंडअप मारल्यानं. तरी बी निंदा लागते वाटते बाबा, दुसरं तण दिसू राहिलं लय. आता मस्त सुधारली हे बी पराठी पा. हे हिरवी कच्चा आहे पराठी आणि ते चार एकरातली निंदली आम्ही, पण ते पिवळी पडली काहून काय माहीत. हे राऊंडअपची पराठी मस्त दिसू राहिली, वाढली बी चांगलीच, पण अजून काही फुलं पात्या काही दिसून नाही राहिल्या. काय माहीत काय रिझल्ट देते यावर्षी ही राऊंडअपची पराठी, कारण आम्ही पहिलं पहिली बारच मारला राऊंडअप, नाही तर आम्ही निंदूनच काढतो, पण यावेळेस पाण्यानं निंदायला टाईमच नाही दिला एवढा, म्हणून मारला राऊंडअप. मस्त झाली पण पहिल्यापेक्षा सुधारली. निंदा तर लागतेच, तण लय जास्त आहे ना, आता राऊंडअप नाही मारल्या जात, दुसरं निंदन लावाच लागते याच्यात पण. आठ पंधरा दिवस झालो इकडल्या वावरात नाही आलो.
असं वाटलं निंदा नाही लागीन, पण हे वावर निंदा लागते. ताशा मारला या पराठीले, फवाराही मारला, मस्त झाली जमली हिरवीगार. हे इकडे फवाराचं सामान चालू आहे, हे इकडे फवारा चालू आहे. पाणी आतून आणावं लागते एवढ्या दुरून, तिकडल्या चार एकरात, आणि तिकडे फवारा मारावा लागते. उन्हाळा उन्हाळ्यातच अति गड्डा खंदून ठेवला, पावसाळ्याचं पाणी साचलं सगळं फवारासाठी आणि ढोरायले प्यासाठी होते, म्हणून तर ती खड्डा खंदून ठेवला. हे बंधू इथून पंप भरून येतात तिकडे चार एकरात आणि तिकडे फवारा मारतात. ऊनही लय जास्त तप्पू राहिला आज, जीव घाबरू राहिला. चालत राहिलं की काय नाही वाटत, हवा लागते, पण पराठीत बसून निंदल्यानं लय जीव घाबरते. राऊंडअप मारल्यानं जराशी पराठी कोमात गेली होती. हे आता आले आले दिसतात कुटी मुटी फुलं बोंड्या. हे फुलं कुटी मुटी दिसतात फुलं बोंड्या, आणि तशी हिरवीकच आहे का परी पराठी. चला आता झाडाखाली थोडासा आराम करा, लई ऊन तर पुरायला. तेही दोन एकर निंदून काढा लागते. खोपडी हाय आमची करेल, पण खोपडी खाली खोपडीत एवढा एवढी थंडी हवा नाही लागत, निंबाखाली थंडगार वातावरण असते. म्हणून आता थोडा वेळ बसणार आहे आम्ही उन्हाचं, मग आणखीन परत निंदणार आहे संध्याकाळी पाच वाजे लोक. निंदेल पराठीत आणि राऊंडअपच्या पराठीत लय फरक दिसते. राऊंडअपच्या पराठीत अजून फुलं पाते कुचितच आहेत कुट्टी मुट्टी. निंदेल पराठीत फुलं पात्या बोंड्या सगळे दिसतात दुरूनच. हे एवढे थुटकं तुम्हीच मारले का आज? हा हे आजचे हे एवढे तुम्हीच निंदले का? हा हे तुटकं तुम्हीच निंदले का म्हणलं?
हो.
आज लयच काम केलं बाबा तुम्ही.
नाही सारखं.
तुमच्यासारखं म्हणजे आम्ही काम नाही करत का? मग एकच ऊन किती तप्पू राहायला, चला ना, चला पया झाडाखाली.
आज डोकं लय दुखू राहिलं उन्हानं, सगळं डोकं गरम होते, गरम जायते. हा, निंबाखाली आल्यावर थंडीगार हवा लागते, शांत वाटते एकदम. आता तीन वाजे लोक आरामच आहे आम्हाला. तीन वाजतापासून आणखी मग एक पात लागते आमची. आराम आता थोडासा.
काय हे पीक निघल्याशिवाय.
हो, मले म्हणत लेकाचे पैसे घ्यायला लागत या माणसानं पिकाचे पराठे डायरेक्ट उपटून टाकले असते म्हणे मी.
हं? काय
तुम्ही म्हणता दोन तीन दिवसात निंदन होते आपलं, ते तिकडली पराठी तर गच भरेल आहे.
ते दाखुळा खुळा त्या दोन पाता कधी लावतो मला शिरा.
हा,
ते दाखुळा खुळच आहे ना.
कायचे आखोड आखोड आहे की ते भरेल आहे ते.
दोन लोक
किती काही भरेल असं तरी दोन पाता लावायला काही कठीण नाही. दोन वेळा लोक दोन पाता लावतो.
लहान ना आता लोक जर फवारलं नसतं तर बेंडकं वडलं पडीत पडलं असतं बाबा ते.
हां,
फवारलं तर पडीत पडलं असतं. याच्यापेक्षा हिरवी पडले आता ते लोक पडलं.
याले पाणी पाहिजे नाही तसं. काय
उन्हाचे फसले सगळे झाडाखाली, लय ऊन तपू राहिलं म्हणून.
सदा वाटला जोड चाबी नाही ठेवली काय?
काय नाही.
काहीच नाही. पांडे पांडेले म्हटलं म्हणत नाही, तुमचं कुलूप तुम्ही घे द्या, मी नवीन कुलूप आणतो कोपडीले.
हो, नवीन लावला.
<laughs> असे म्हणत मग. मी म्हणलं दोन वर्षासाठी आहे का वावर? नाही नाही, एकाच वर्षासाठी.
काय नाही, पिकाचे पैसे नाही.
हा, पराठी म्हणे उपटून टाकली असती, काय येते रे म्हणे इले?
हां,
काय येते म्हणे
हो.
उपटून पराठी म्हणे.
पण मस्त झाली ते पराठे.
काय म्हणे काय?
अजून पण दोन तीन एकर घेतो.
हां.
अटीच झालं त्या माणसाचं. हे किती आहे? दोन
दोन आणि ते दीड साडेतीन.
साडेतीन.
धंदीत वावर इकडे जाऊ देतही नाही तो.
तो का लिखते हो त्या माणूस का लिखते.
बाबा एक नाही.
धंदीचं वावर असलं की तोच घेते पाहिजे. आपलं काढलं की तोही आपलंही घेते.
बस अखंड म्हणे जमलं.
इकडे मेळ आला म्हणून आला.
वेळी
आपलं काढता का वावर इकडे? आपलं काढलं की आपलं घेते मामा.
धंदी धंदी हटवते झाला म्हणते अखडून घ्या कंपाऊंड चौकून.
मामा इकेले काढलं की मामा रस्त्याच झोपून राहत ती. मामा दिन कोण येते मग वावरात पाय तुम्ही बी.
मामानं घेणं लावले आता नंबर. दंदीचं घेतलं की आपणच एक आड राहतो.
हम्म.
<laughs>
रस्ता पाहिजे ते द्यायले.
हा
आपलं नाही.
आपणही देऊ मामाले देऊन जा खुश राहा.
हो आपली पराठे कापूस झाला की नाही माणसाला हरभरा गजल हसूच राहिला तर माणूस वावर घेतलं तर एवढा पैसा कुठून येत असेल त्याच्याने.
त्या पोराला सासऱ्या फासऱ्याची इस्टेट आली की
हम्म.
त्याच्या पोराले सासऱ्या फासऱ्याची इस्टेट.
हा. हम्म.
हो चला घरी. आज लय टाइम, आज लय आज लय ऊन तपलं. एवढं ऊन तपलं की उन्हानं घायल झालो, डोकं दुखू राहिलं लय. तरी बी चार वाजे लोक निंदलं, थोडं बसलो होतो अर्धा एक घंटा. चार वाजे लोक निंदलं. जेवढं रोजचं काम आहे तेवढंच केलं आजही बी. बंधूचाही फवारा झाला दोन एकर. आमचं निंदनही झालं. बंधूनं फवारा क बंधूचा फवारा होऊन बंधूनं बैलाले गवत काढलं, बकऱ्याले चारा काढला, बैल इकडे तिकडे बांधते देवा. आता चालला बैल आणायले. तब्येत खराब झाली पण चालत नाही जा लागत, जा लागते. आमची गाडी आहे तिथं धुऱ्यावर उभी. आज तर बंधून लयच गवत काढलं असं दिसू राहिलं. कसं बसाव गाडी तेही समजून नाही राहिलं. एवढं कसं काय बंधून गवत काढलं काय माहीत आज सगळं. पण सगळे कामं करते बंधू. फवारा मारला, बैलाले गवतही काढलं, बकऱ्याला चारा काढला. आम्ही फक्त निंदतो दिवसभर, सकाळपासून संध्याकाळलो. पण उन्हानं तरी बी घायल झालो आम्ही लय लय जीव गुदमारते त्याच्यात पराटीत. सगळी तयारी झाली घरी जायची. पंपही बांधलं, बकऱ्याला चाराही काढला, बैलाले गवतही काढलं. ताशा ठेवला होता वावरात एवढ्या दिवस आणून ताशाही घेतला.
थैली पडीन का अशी?
बसलो आम्ही गाडीत. गाडीचे ड्रायव्हर काय करतात? गाडीचे ड्रायव्हर देतात बेळ्या बैलाले. चढू राहिले आता ड्रायव्हर बी. ड्रायव्हर चढले की निघलो आम्ही घरी.
काडी आणली होती का?
बंधू पकडू राहिले खेकडा. चालता चालता रस्त्यात दिसला. अरे अरे अरे,
अहो हो, हे पाय नाही. अरे बापा, अरे
ते हे नांग्या दाबा लागत त्याच्या पुढच्या, असा करून.
मग थांब ना ब.
बस आता काहीच नाही करत तो. पकडला बंधून खेकडा. जमा करतोय अशी त्याच्या जवळ, अंगठ्याजवळ ताय. हां तशी
मर रे
चालता चालता खेकडा दिसला, खेकडाही पकडून घेतला. आणखी दिसायला पाहिजे एक दोन.
बाबा.
काय करू राहिली मग?
दाय दोडका करतो बा.
दोडके काढले का?
अमाय तिकडले नेले वर तिनं तोडल्यावर सांगले मले.
तुम्हाला म्हणत
काय म्हणे पाय म्या सकाळी तोडायचे असते हो माय.
त्या दिवशी म्हणत जा मी तुम्हाला त्याला सकाळून एक का दोन तोडले.
आम्ही आणला खेकडा एक मस्त मोठा, एवढा आहे तरी,
केवढा? ओ my बाई, दाय दोडका कर.
एवढा या नाग्याच त्याच्या.
मोठा दोन नेले का एक नेला?
तीन नेले तिनं.
तीन चार होते ना ते कोण
तीन चार नेले वाटते.
सांग. आम्ही तोडायचे होतो ना मला.
आता तिनं नेल्यावर काय म्हणू का? नेलाय तो.
आमच्या शेजाऱ्याने नेले आमचे दोडके तोडून आज सकाळी पाहिले होते. म्हटलं संध्याकाळी तोडू, हे लोक तोडल्यावर फ्रीजमध्ये ठेवतात. म्हटलं तोडल्या तोडल्याच करू भाजी. पण आमच्या शेजाऱ्यानं घेऊन गेला आमचे दोडके आज तोडून. तोडल्यानंतर सांगितलं की दोडके तोडले म्हणून. जाऊ द्या, खाऊ द्या त्याला बी एक भाजी. चला तर मग पोहोचलो आम्ही घरी. बाय.